तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल सगळ्यांचा स्वागत आहे. आणि आता मी इला इकडे आमच्या गणपतीच्या शाळेत. तर ही मागे आहे ती आमच्या गावातली एकमेव अशी पिढ्यानपिढ्या चालू असलेली गणपती शाळा हा. तर आता आपण जाऊया तिकडे, गणपतीचं काम खैसर झाला तर आपण बघूया. चला, आमचा गणपती तुमका मी दाखवतोय. आणि आता बघा मी इकडे इलो शाळेत. तर बघा इकडे राजाराम शिंदे यांची पिढ्यानपिढ्या चालू असलेली ही गणपती शाळा. आणि आता बघा इकडे हे काम पण करतात, गणपतीचं काम चालू हा. आणि बाबलो बघता खैपर्यंत काम इला. तर बघूया आपण गणपती कलर कशा प्रकारे काढलं जाता. तर आता इकडे स्वतः कलाकार राजाराम शिंदे आपली कला दाखवताना. तर बघा आपण बघूया. तर आता इकडे लेखणी काम चालू आहे. तर आता गणेश चतुर्थी अवघे एक दिवस बाकी राहिले होत. तर किती दिवस राहिले होत ते तुमका सगळ्यांका माहिती असतील. तर 27 ऑगस्टला गणेश चतुर्थी आहे. तर त्याच्या आधी हे सगळे गणपती पूर्ण करणे ही त्यांची जबाबदारी हा. तर किती वेळ झाले हो? किती झाले?
झाले 35 झाले तयार.
तर बघा 35 गणपती ह्यांनी तयार केला नाही आतापर्यंत. एकूण किती होत?
75.
75 गणपती एकूण होत. तर त्याच्यातले 35 झाले, म्हणजे आता राहिले 40 राहिले. आणि आपल्याकडे दिवस पण कमी आहेत, त्यामुळे आता हे काय शांत बसणार नाही, यांका आता झोप पण लागणार नाही. हे गणपती कोणाचो?
नामदेव बंदरकर.
तर ह्यो गणपती हा नामदेव बंदरकर आमच्या गावातलेच.
इथे.
तर सगळे गणपती आता बुक झालेले आहेत बऱ्यापैकी, होय ना?
बहुतेक बुक झालेले.
आता जर आमका जर दुसरे गणपती दाखवतास काय?
काय?
चला, ते आता आपल्या गणपती दाखवत होत. वेळात वेळ काढून काढल्याबद्दल धन्यवाद. तर बघा आता इकडे हे गणपती तयार झालेले आहेत.
सोनेरी बाकी हा.
सोनेरी बाकी हा. तर आता आपण बघूया. तर हे बघा जबरदस्त यांचं काम हा, कारण पिढ्यानपिढ्या चालू असलेला काम ते अजून तसाच जपून ठेवूचो प्रयत्न करतात आणि ह्या पुढे पण राहणार, त्याबद्दल काही शंका नाही.
तर त्यांका आपण पण तेवढी साथ देऊ हवी, नाहीतर आता बघा बाजारात ना प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे सगळे मूर्ती आणतात, ते भले दिसूक भारी असतील पण ते एकदा त्याचा विसर्जन झाला की ते काय वितळत नाही.
तुमच्या पक्षात
तर हे तुमका मूर्ती दिसतं ते सगळे मातीचे आहेत ना हो?
हो, मातीचे लगदा.
लगदा लगद्या मातीचे आहे. तर आता हे सगळे होत ते मातीचे होत, तर हे लगेच विसर्जन होणार.
2 तासात.
2 तासात विसर्जन होता या गणपतींचा. आणि आता बघा ह्यो ह्यो कोणाचो?
ह्यो बुक नाही झालं नाही.
ह्यो अजून बुक झालेला नाही. तर बघा आता कोण बुक करूचे बाकी असतील तर त्यांनी लवकरात लवकर येऊन इकडे बुक करा. तर आता आपण बघूया इकडे एक छोटी छोटी मूर्ती आहे.
सफेद धोतर. हा.
तर ही कोणाची आहे?
हे राजाराम साळवी सफेद धोतर.
सफेद धोतर राजाराम साळवी यांची छोटीशी मूर्ती एकदम जबरदस्त. बघा छोटी काय आणि मोठी काय, मूर्ती ही मूर्ती असता, या तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा आणि आपल्या कलाकाराक प्रोत्साहन द्यावा. आता हे झाले सगळे बुक.
नाही, हे बुक झाले नाही.
हां हां,
हे बुक होऊचे.
सोनेरी बाकी आहे सांग.
सोनेरी बाकी आहे अजून.
सोनेरी बाकी आहे बाकी.
एकट्याचं काम काय करणार, नोकरी सोडून.
हा तर बघा ही पूर्ण शाळा हे एकटेच हँडल करतात. तर तरी कधीपासून गणपती तयार करू सुरुवात केलास?
ऑगस्टच्या 20 तारीखला गेल्या वर्षी.
ऑगस्टच्या, गेल्या वर्षी ऑगस्टच्या 20 तारीखला गणपती बनवून घेण्याची सुरुवात केला नाही. बघा आश्चर्याची गोष्ट. आणि आपण आता फक्त 15 दिवस राहिले तेव्हा फक्त शाळेत येत आहोत. तर याच्यामागे त्यांची बघा मेहनत किती आहे. तर त्यांच्या मेहनतीचा जरा आपण त्यांच्या मेहनतीक प्रोत्साहन देऊकच हवा. आणि तिकडे
तिकडे इथं
आता आपण जाऊया जरा तिकडे.
तिकडे अजून
तर बघा इकडे बऱ्यापैकी लेखणी झाली आहे. त्यांचं लेखणीचं काम नको दाखवत आहे.
तिकडे अजून तसेच आहे रे.
आता आपण इकडे जाऊया. तर इकडे अजून गणपतींका कलर वगैरे काय बॉडी कलर मारूचो हा.
ते अजून बॉडी कलर मारूचा. आता संध्याकाळी बॉडी कलर घेते त्यांका.
तर ह्यांका संध्याकाळी बॉडी कलर मारणार.
रोज 5-5 करते.
दररोज पाच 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 घेऊन ते बॉडी कलर मारतात. तर बघा इकडे आपण आता किती गणपती येते हे इकडे
काय हे 30 30 30 32 आहेत इकडे.
30-32 गणपती इकडे आहेत.
घरात अजून 7-8 आहेत.
घराकडे पण 7-8 आहेत. तर आता नाही म्हटलं तरी तुमचा या गडबडीचा काम हा कधीपर्यंत होईत?
चतुर्थी अगोदर 2 दिवस पुरा होकच हवा.
हां, त्याशिवाय झोपायचा नाही.
काय 24-25च्या आतमध्ये काम होक हवा.
हां, 24-25च्या आतमध्ये ते काम पूर्ण करणार कोणत्याही परिस्थितीत. आणि ह्यांका पण आता कलर काढूचो हा. तर दररोज 5-5 करून ह्यांका पण आता घेणार कलर काम का. चला आता जरा आता गणपती, चला आता आपण गणपती रंगवूया.
तर इकडे बघा 30-32 गणपती अजून तसेच होत आणि त्यांका अजून काय केलेलं नाही. बॉडी कलरपासून सगळा त्यांचा मारूचा. आणि बघा एका गणपतीक त्यांका भरपूर वेळा असा ह्याच्यावरती ठेवून परत खाली ठेवूच लागता. तरी एक गणपती
8-9 खेपो एक मूर्ती उकलूची लागता.
एक मूर्ती किती वेळा?
8-9 खेपो प्रत्येक कलरला.
8-9 खेपे प्रत्येक कलरला त्यांका हे बघा कलर बनवून ठेवतात. जसे कलर बनवणार तसे ते मूर्ती घेणार, परत उतरून ठेवणार, मग दुसरी घेणार. अशा प्रकारे त्यांका भरपूर वेळा एक मूर्ती वर खाली वर खाली करूची लागता. आणि हे मूर्ती बघा मोठे मोठे पण आहेत, छोटे छोटे पण आहेत, असे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. किती प्रकारचे आहेत मूर्ती तरी?
तरी 12 क्वालिटी आहेत.
12 क्वालिटी आहेत. ती एक छोटी मूर्ती एकच नंबर दिसता माका तर. बघा देव ह्यो आपलो देव हा, छोटो काय आणि मोठो काय असो भेदभाव न करता आपण त्याची सेवा करायला पाहिजे. आणि आता मी यांका जरा डिस्टर्ब केलंय. आणि आता आपण बघूया या कलर काम अजून बाकी आहे. तर तुमका दाखवतोय एका गणपतीक किती वेळ लागता कलर काम करूसाठी.
आणि रेखणीक अर्धो तास पाऊण तास लागता.
लेखणी करूसाठी
अर्धो तास तर
अर्धो तास तरी लागता एका गणपतीक. तर असे किती 75 गणपतीचे लेखणी करूच्या म्हणजे अर्धो अर्धो तास म्हटलास नाही तरी भरपूर वेळ लागणार. आणि बघा एका मूर्तीच्या समोर त्यांका बसून बसून कंटाळा पण येत असत ना.
कंटाळून मग काय करणार, जबाबदारी आहे ती.
हां हां
जबाबदारी म्हणजे तेवढी पेलू हवी.
हां, ते जबाबदारी आहे त्यांची, त्यासाठी त्यांका कंटाळा बिंटाळा त्यांका काय नाही.
हे आता कामावरसून इलं इथे बसलंय. जेवण काय 2-2:30 वाजता,
2-2:30 वाजता ते जेवणार. नंतर किती वाजेपर्यंत काम करणार रात्री?
रात्री 9, 9:30 वाजेपर्यंत असते.
रात्री 9, 9:30. दुपारी आता इकडे दुपारी किती वाजता बसलास?
मग सकाळी लवकर उठूच लागता. आता 1-1:30 वाजता बसले.
तर 1:30 वाजता बसले ते 1:30 वाजल्यापासून 1 वाजता बसले, त्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत त्या कामच करत असणार.
दीड नाही, आता एक वाजता बसले काय.
फक्त जरा आता फक्त जेवू जातील. आता आपण बघूया कशा प्रकारे लेखणी काम करतात ते. तर बघा प्रत्येकाच्या गावात गावात पिढ्यानपिढ्या चालू असणाऱ्या शाळा असतील तर कमेंट करून सांगा. आणि आपल्या गावातल्या पिढ्यानपिढ्या चालू असलेल्या शाळेत प्रोत्साहन द्यावा एवढा माझं म्हणणं.
आता मी त्यांका जरा डिस्टर्ब करत नाही, तुम्ही बघा कशा प्रकारे लेखणी काम करतात. आम्ही फक्त जरा फक्त अर्धो तास येणार आणि जाणार, तर ते दुपारी 1 वाजल्यापासून संध्याकाळी म्हणजे रात्री 9-10 वाजेपर्यंत असंच काम करत असणार. आता डोळे रंगू चालू आहे. आणि बघा त्यांच्या पुढ्यात बघा किती प्रकारचे कलर आहेत ते. हे सगळे बॉटल बॉटल आहेत. तर हे सगळे थोडे थोडे घेऊन कलर मिक्सिंग करूचा लागता. तेव्हा त्यांका पसंत येणार, तेव्हा ते आपल्या स्वतःच्या पहिल्या आधी हातावर ते कलर मारणार आणि नंतरच ते कलर काम करू घेणार. कारण कलर त्यांका पसंत दिलो नाही तर ते अजून चेंज करणार, असा असतो त्यांचा. त्यामुळे प्रत्येक कलाकाराच्या हातावर बघा असे तुमका डाग दिसतीलच. तर बघा ही मूर्ती कशी कशी फिरवची लागता, पूर्ण भोवार भोवार ज्या कलर मारू लागतात त्यासाठी ती भरपूर वेळा अशी फिरवची लागता. आणि ते कलाकार बघा एकदम एकाग्र होऊन काम करतात. तर बघा आता अर्धो तास म्हटलं होतं, पण तेवढ्या त्या अर्ध्या तासात शक्य होत नाही, अर्ध्या तासापेक्षा जास्त पण वेळ लागता एका गणपतीची लेखणी करूक.
चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून तुमका असे नवीन नवीन आपल्या कोकणातले व्हिडिओ बघू भेटतील. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा, बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.